थांबलोय म्हणलं, जरा थांबूया म्हणलं, जरा बघलेला गाडी घ्या इथं जरा लयच म्हणजे लय गार पडलो या.
अहो, सकाळ सकाळचं लवकर निघालो, ही सोड फास लागले का झालंय. काय सांगायचं आहे, ही तर हातात घातलं तुम्हाला सांगतो, ते गाडी मूड देखील धराही ना. काय अवतार झालाय रे.
झालंय, चांगलं झालंय. मी पण आता
तोंड तर आमचं हे पांढरा शिपट पडलंय दिसतं. जायचं म्हणलं पण लय घाट लागतंय म्हणून रातचं मस्त आई नियोजन केलं, पण उठूच वाटलं नाही, त्यामुळे निवांत झोपलो. आता निघालो सकाळ सकाळ. काही दिवसात जाऊन आलं तर कधी बी चालतंय देवाला आपलं.
ती घेतली पिशवीत.
अरे दिसती का नाही मम्मी?
दिसती.
मग दाखव की मम्मी कशी स्वेटर घातलाय मम्मीनं. ह्यांना होतं व, मलाच नव्हतं म्हणून मी काल आणलंय, तर काय लागले ती कालवा करायला.
कशाला मी कालवा करतीया?
सांगून उपयोग नाही.
घाला हात मुजे. येतंय घालायला?
एका दोन बोट जाते ते.
वंकारनं घातलं म्हणून वंकारला माहित आहे, म्हणून तर बोलतो या. तर आता बघा, सांगितलं ओंकारला सगळं काय उरका म्हणलं या, आंटीला ही बोलवून शिरा तिघ जण करा म्हणलं या. मी चालली आहे, जित्राबांना ही ध्यान ठेवा. मी संध्याकाळच्या 8 वाजू द्या, 7 वाजू द्या, मी येते. फक्त यस तर लक्ष द्या, ही चुकाट्यात हात घालू नका हो.
होय.
काय उडत पायवर?
गाडीची चावी.
तर आता दाजी तुमचं झाले तर तयार. कसं आहे बघितलं का?
हा, एकदम बेस्ट. आपलं नियोजन झालं बघा, कारण मोहरथाटीत मी मारणार आहे हो, ही माझ्या मागे बसून सेफ मध्ये राहणार आहे. तर चला आता निघूया हळूहळू. तुम्हाला अजून मोहर जाताना किती थंडी वाजली, किती काय काय झालं सांगतो. जायच्या.
कसं आहे अहो, हात गारातलं माझं पाक. लय बेकार झालंय. आता कुठं थांबतोय आपण?
आता ही मोहोळच्या आणि सोलापूरच्या मधला टोल नाका आहे. टोल नाका या पुढं आहे, इथनं अजून सोलापूर पुढं आहे. किती किलोमीटर आहे हे पण माहिती नाही.
माहित कसं नाही, तिथं लिहिलंय की.
आता इथं कुठं कळायचं किती किलोमीटर आहे सोलापूर ते?
बरं असं ते हाय, अजून अर्ध्या तासात येतो सोलापूर. हा घेतलाय चहा, ह्या चहा प्यायला लागली आहे. चहा तर किती हलतो त्याच्यावर तुम्हाला कळतंय की.
मी तर तुला म्हणलं तर रातचंच जाऊया, दिवस उगायला देवापाशी पोचावं असं.
रातचं पण किती हप्ता झाली असती रातचं, गार किती हाय लय गारट्यामुळं बरं का जरा उशिरा निघालो. दाजीला होतं हे आता काढलंय हातात, माझा हात बर्फागत पडले तयार. लय बेकार झालंय. जायचं लवकरात लवकर. हा.
लवकरच जायचं आहे, कारण आपल्याला रिटर्न लवकर माघारी बी जायचं आहे. इथं टोल नाका असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. इथं चायचं हॉटेल वगैरे आहे. इथं आम्ही आपलं थांबलोय. तिला चहा प्यायचा होता, मी काही चहा घेत नाही.
आणि कुठं चाललोय कुठं नाही तुम्हाला सांगितलंय तुमच्या कविताईनं?
सांगितलंय की सकाळी.
सांगितलंय का?
सांगितलंय की. आता कुठं हाय माहितीये का? हायवे हाय तेव्हा त्या तिकडं तिकडं तिकडं.
इथं मागं आहे.
तिकडं आलोय जरा, इथं थांबलोय म्हणलं जरा थांबूया म्हणलं, जरा बघलेला गाडी घ्या इथं जरा लयच म्हणजे लय गार पडलो या.
अहो सकाळ सकाळचं लवकर निघालो, ही सोड फास लागले का झालंय.
ही
काय सांगायचं आहे, ही तर हातात घातलं तुम्हाला सांगतो, ते गाडी मूड देखील धराही ना. काय अवतार झालाय रे.
झालंय चांगलं झालंय. मी पण आता काढते.
तोंड तर आमचं हे पांढरा शिपट पडलंय दिसतं. कारण सकाळ सकाळ काय झालंय, लवकर निघाल्यामुळं गारट भरपूर होतं, गारट भरपूर होतं ना, असं गाडीवर जरी बसलं तर अंग मातानं लाटा लाटा हालायचं.
लय गार झालं, हात हात तर असल्यावनी नसल्यावनी झाले ते, असून नसल्यावनी झाले.
हिला लय मला म्हणत होते हात मोजे तुम्हाला इथं तुमची सोय केली म्हणून हिला दिलं. ही मग ती ह्यात माझा हात हायत का नाही तर अहो काय ती मूठ जर धरायचं झालं मतानं निसरून जायचं म्हणलं आता काय खरं नाही, आपण चाललोय तिथपर्यंत जातोय का नाही काय कळना, म्हणून म्हणलं ते आता काढावं.
कळ नाहीच.
मग बरं आहे का नाही?
काय बरंच आहे की, वाईट कुठं आहे आपलं, सगळ्यांच्या आशीर्वादानं बरंच आहे की, चांगलंच आहे. आ
तर मित्रांनो चाललोय आता इथनं, बघायला गेलं तर किती थोडं अंतर राहिलं, थोडं तरी असेल अजून एक
12 ते 11 किलोमीटर असेल.
लयत लय 15च्या आत बाहेर असेल बघा,
नाही मी आताच बघितलं 11 किलोमीटर म्हणजे.
असू द्या काय असेल ते असेल.
हा
तर आलोय सकाळ सकाळी निघालो घरनं. लेकरांचा आता फोन आला होता की आताशी धारा फिरा काढून झाले ते आम्ही दूध वाढायला जातो, तुम्ही कुठपर्यंत गेलाय. त्यांना काळजी हो, सकाळ सकाळ गारट्यात निघालोय आणि हायवेनं या गाडीवर यायचं आहे आपल्या, त्यामुळे ती काळजी करते, ती सारखी फोन करते ती. आणि दादू पण लय काळजी करते, दादू पण 5-10 मिनिटात फोन असतो. मम्मी संग कमी, पप्पा संग जास्त पप्पा त्यामुळं ती जाते चिरडाय.
आवाज आता गाडी ह्यानी चालवत आहे आणि मग तू मम्मी पप्पाकडे फोन दे की. त्याला म्हणलं तुला माझी माहीत नाही, फक्त पप्पा पाहिजे तुला.
हा ही त्यामुळं तर शिर्डीला जाते, बाकीचं कारण काय नाही.
आणि माझा हुक्कू म्हणला मम्मी नीट धरून बस, जाम बस बसती. म्हणलं दोघं पण हाय नीट, काळजी करू नका तुम्ही, फक्त येस तर तुमची काळजी घ्या म्हणलं. काळजी त्यांची काय करायचं काम नाही, कारण की ज्योतीला सांगितलंय, ज्योती ठेवते ध्यान. आणि आता बघा सकाळ सकाळ ह्यानी म्हणतो पाटच जा, पाटचपेक्षा 2:30ला निघूया.
अहो 2:30ला निघालो असतो आतापर्यंत आपलं देवदर्शन झालं असतं सकाळ सकाळच.
होय सगळं झालं असतं, पण मी ह्यांना काय म्हणलं तर रातचं नका म्हणलं, एक तर एवढी थंड आहे आणि ह्यांचं काय नाही, पण मला थंड सोसत नाही, त्यात माझा आधीच त्रास आहे, त्यात अजून दुसरं काय तर उपजवल म्हणलं, त्यापेक्षा दिवस उगवायला हलूया. मग बघा घरनं तरी 5:30 5 वाजता आपण हल्लूया ना.
आलोय तरी मापात आलोय.
हा.
तर मी काय तर म्हणचाल, जशी ह्या लक्ष्मीने साथ दिली तशी ही लक्ष्मी आपल्या दारात आल्यापासून आपली एक एक कामं मार्गी लागली बरं का.
एक एक काम व्हायला लागली ती सगळी काय असं.
कुठल्या बी देवाला असू द्या, जतला गेलो, चिंचणीला गेलो, पालीला गेलो, आयाच लक्ष्मी होती इथं. आहेच.
आणि खरंच सांगते तुम्हाला बहिणीनं, जशी ती लक्ष्मी आमच्या आयुष्यात आली तसा आमच्या आयुष्याचा बदल झालाय.
लय बदल झालाय.
लय म्हणजे लय बदल झालाय. अजून इथून पुढं देवापाशी एकच प्रार्थना करते की आमच्या आयुष्यात बदल व्हावं, आमच्या लेकरांचं चांगलं व्हावं, आमच्या कुटुंबाचं चांगलं व्हावं.
आयुष्यात लय बदल व्हावा, सुधारणा व्हावं.
मस्त स्वप्न लय बघतीया आणि खरं जसं बघल तसं होत होत गेलंय सगळं. काय असेल ते माझ्या स्वामींचा आशीर्वाद आहे. स्वामींच्या आशीर्वादानं आजपर्यंत म्हणजे आता जसं लढत लढत आलोय.
वाटचाल केली तशी इथनं पुढं बी करल, पण आता हिच्याकड अजून आई अंबाबाई आहे. त्या देवांच्या कृपेनं आशीर्वादानं इथनं पुढं आपल्याला काय का होईना त्यांच्या आशीर्वादानं बदल थोडाफार होत जाणार आहे.
बदल थोडाफार
आणि हो, हीच आपली परमेश्वराच्या प्रार्थना.
होणार हो, होणार होणार होणार. मी तुमच्या
आणि तुम्ही माणसाला रस्ता सोडलाय बाजूला आणि बाजूलाच काय येऊन उभा राहिलाय, कारण रस्त्याला तिथं काय होतंय, सगळ्या गाड्यांचाच आवाज येतोय आणि कुठं बसतंय.
उन्हाच्या जरा आणि मला भ्या वाटतंय, मला भ्या वाटतंय त्या टरका जाते. त्यामुळे ह्यांना म्हटलं तिथं मी उभा राहणार नाही म्हटलं, तुम्ही पटंगणाला गाडी घेत असला तर जरा उभा पण राहूया म्हटलं, कारण की घरनं जे हल्लोया ते हिथंच थांबलोया, कुठं आधीमध्ये थांबलो नाही. थोडा चहा प्यायला थांबलो तो, तर चहा प्यास तर किती एक 5 मिनिट सुद्धा लागली नाही ती चहा पोळला पण नाही काय नाही. तिथनं जे बघा मोहळच झालं ना, मोहळच्या पुढं जरा आहे ना, हो सोलापूर टोल नाक्यावर चहा पिलो.
सोलापूर टोल नाका.
ती पण मी एकटी देणे तर पित नाही, तर तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. आता आतुरता लागली पटदिशी जायचं, तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं आणि रिटर्न आपल्या घरी जायचं. कारण की 2-3 दिवसात म्हणते या, म्हणजे सवासणी पण घालून घ्यावं मंगळवारी म्हणते मी, पण अजून माझ्या गुरुला विचारलं नाही कधी घ्यायचं कधी नाही. ज्यावेळेस गुरु म्हणतेल त्यावेळेस जी सांगतेल वार ही तेव्हाच ठरवून ना घ्यायचं.
अहो सगळं मान्य आहे, आम्ही फिक्स बी केला होता, आजचाच दिवस फिक्स केला होता.
आजचाच फिक्स दिवस केलता सवासणीचा,
सगळ्याच म्हणजे लक्ष्मी आईच्या, परत मायबाईच्या आणि हे आपल्या आज 5 परड्या बी सव्वा महिन्या उजवून टाकायच्या.
बोलवायचं.
पण गुरु ही जो गुरुचे आहेत ती म्हणलं तुम्हाला अगोदर परडी भेटवून आणावं लागते, त्या शेवटी करता येत नाही, त्यामुळं राहिलं. तर आता परडी भेटवून गेल्यावर त्यांना बघायचं विचारून आणि ते दिवस फिक्स करतील त्या दिवशी का नाही ती तिन्ही पण सगळे एकत्र करायचं. तुम्ही म्हणसाल तिन्ही काय एकत्र करायचं, तर जे तुमच्या कविता ताईला स्वप्न पडलं होतं, तिने द्याव एकत्र जेवतो म्हणलं होतं, त्यानुसार आपण ती करून टाकायचं.
करून टाकायचं.
हे बघा, देवाला केल्यानं काही कमी पडत नाही. एखाद्या माणसाला आपण खर्च करतो ती एखाद्या वेळेस व्यर्थ जातो, पण देवाला 4 रुपये घालवलं तर देव तुम्हाला कुठं बी ती भरपाई काढून देतो.
आणि इकडं बघा, जिकडं बघल तिकडं असंच आहे बरं का बहिणीनं. मी सोलापूरपासून बघते या, कुठं सुद्धा असं हिरवळ नाही, सगळं काय असेल ते असंच आहे.
अहो, आता माळा राणा इथं घर नाही जवळ काय नाही, कसं आहे, दिवाळीचा दिवा बघितला ही कुसळ वाळते ती.
कुठं कुठं काय सुद्धा नाही. सगळी कुसळ जायची बघा इकडे ही, या इकडे ही. तिथं जरा पाणी साठलेलं आहे बघा डबका असल्यामुळं.